आपण सर्वोत्तम प्रेरणादायी कथा मराठीत शोधत आहात का? तर आपण अगदी योग्य ठिकाणी आला आहात. ही दोन बेडकांची कथा आहे जी तुम्हाला नक्कीच प्रेरित करेल. ही दोन बेडकांची गोष्ट आहे ज्यामध्ये एक बारीक होता आणि दुसरा जाड. दोघेही जंगलातील एका तलावात एकत्र राहत होते. लहानपणापासून ते मित्र होते आणि एकत्र खेळत, उड्या मारत मोठे झाले होते. ते दोघेही दिवसभर तलावात खेळत, उड्या मारत, गप्पा मारत आणि मजा करत असत. त्यांना तलावाच्या आसपासच्या नवीन जागांमध्ये फिरायला खूप आवडायचं. एके दिवशी असेच फिरता फिरता ते दोघे जंगलाच्या बाहेर एका शेतात पोहोचले. तिथे त्यांनी पाहिले की एक गोठेवाला आपल्या गायीचे दूध काढत होता. त्यांनी कधीही कोणाला असे दूध काढताना पाहिले नव्हते. गोठेवाल्याने दूध काढून एका बादलीत भरून ठेवले. ते दोघेही ते दूध पाहून खूप आश्चर्यचकित झाले, कारण त्यांनी यापूर्वी असे कधीही पाहिले नव्हते. जंगलात त्यांना फक्त तलावाचे गढूळ पाणीच पाहायला मिळाले होते. थोडा वेळ विचार केल्यानंतर त्यांनी ठरवले की या पांढऱ्या पाण्यात पोहण्याचा आनंद काही वेगळाच असेल. हे मनात येताच दोघांनी एकत्र बादलीत उडी मारली. तेव्हा त्यांनी पाहिले, अरे वा, पांढरं पाणी, हे काय आहे? त्यांना नवीन गोष्टींची मजा घ्यायला आवडत असल्याने ते दोघेही तिथे मस्ती करू लागले. ते कधी पोहत होते, कधी पाण्यात बुडी मारत होते, उड्या मारत होते आणि भरपूर मजा करत होते. खूप वेळ खेळल्यानंतर तो जाडसर बेडूक म्हणतो, चल यार, आता घरी जायची वेळ झाली, जंगलात परत जाऊया. तेव्हा तो बारीक बेडूक म्हणतो, होय, चल परत जाऊया. मग दोघेही बादलीतून बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न करतात, पण बादली खूप मोठी असल्याने त्यांना उडी मारता येत नाही. ते बादलीच्या काठाजवळ जाऊन तिच्या भिंतींवरून उडी मारण्याचा प्रयत्न करतात, पण ते पाहतात की तिथे खूप घसरण होत आहे. ते जेव्हा उडी मारण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांचे पाय सक्त घसरतात. त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केला, कधी बादलीच्या मधून, कधी कडेलाच धरून, पण दुधाच्या गुळगुळीतपणामुळे आणि घसरणीमुळे ते बाहेर पडू शकले नाही. तेव्हा तो बारीक बेंडूक जाडसर बेंडकला म्हणतो, भाऊ, आपल्याला या बादलीतून बाहेर पडायचं म्हणून आपण प्रयत्न करत राहिला पाहिजे. पण आपण कितीही प्रयत्न केले तरी इथली घसरण एवढी जास्त आहे.
की आपण स्वतः बाहेर जाऊ शकत नाही. म्हणून आपण काय करूया, आपण तैरत राहूया. जोपर्यंत आपण तैरत राहू तोपर्यंत कुणीतरी येऊन आपल्याला बाहेर काढेलच. जाडसर बेंडूक त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि दोघेही तैरत राहतात. बराच वेळ होऊन जातो, पण त्यांना बाहेर काढायला कोणीच येत नाही. थोड्या वेळाने तो जाडसर बेंडूक दमतो आणि म्हणतो, भाऊ, आता माझ्यात अजून पाय हलवायची ताकद नाही. एवढे तास झाले तैरत तैरत मी अगदी थकून गेलोय. तेव्हा तो बारीक बेंडूक म्हणतो, भाऊ बघ, जर तू पाय हलवायचं थांबवलंस तर तू बुडशील आणि थोड्या वेळात तुझा श्वास थांबेल आणि तू मरशील. आपल्याला मरायचं नाही, तू फक्त चालत राहा. जाडसर बेंडूक थोडा वेळ अजून प्रयत्न करतो आणि म्हणतो, भाऊ, आपण नेहमीच एकमेकांसोबत राहिलो, लहानपणापासून मित्र आहोत, एकत्र खूप मस्ती केली, खूप खेळलो. पण आता मला वाटतं की आज सगळं संपणार आहे. कदाचित हा माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल. मी आता आणखी मेहनत करू शकत नाही. मी आणखी पाय हलवू शकत नाही आणि कदाचित आता मी मरेल. तो बारीक बेंडूक हे आपल्या डोळ्यांसमोर पाहतो. त्याचा लहानपणाचा जिवलग मित्र बुडून मरण पावतो. हे सर्व पाहून तो बारीक बेंडूक अजून जोरात पाय हलवू लागतो. त्याच्या मनात एकच विचार असतो, कशाही करून मला या बादलीतून बाहेर पडायचंय. मी हार मानता कामा नये. जर मी हार मानली तर मीही मरून जाईन. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, पण तो वेगाने पाय हलवत राहतो. आणि आपण सगळे जाणतो की जर दूध लांब वेळ ढवळलं तर त्यातून लोणी तयार होतं. आणि नेमकं तसंच झालं, कारण तासन तास दोघंही दूध ढवळत होते, त्यामुळे दुधातून लोणी बाहेर येऊ लागलं. तसेच काही वेळ तसंच राहिल्यामुळे दूधही थोडं घट्ट होऊ लागलं. दूध जमत गेल्यामुळे आणि लोणी वर येऊ लागल्यामुळे तो बेडूक पाहतो की आता दूध आधी इतकं चिकट आणि गुळगुळीत राहिलेलं नाही, ते थोडं घट्ट झालं आहे. आता तो बेंडूक लोण्यावर बसतो आणि जोरात उडी मारतो, त्यामुळे तो बादलीच्या बाहेर येतो. काही वेळ तो तसाच बसून राहतो, त्याला समजतच नाही की नक्की काय झालं. त्याचा लहानपणाचा जिवलग मित्र त्याच्या डोळ्यांसमोर बुडून मरण पावला होता. आणि तो का मरण पावला? कारण त्याने हार मानली होती.
जर त्याने थोडा वेळ आणखी पाय हलवले असते आणि हार मानली नसती, तर तो आजही जिवंत असता. तो बारीक बेंडूक बादलीच्या बाहेर पडतो आणि जंगलात परत जातो. काही दिवसांनी तो लग्न करतो आणि त्याला मुलं होतात. तो आपल्या मुलांची नावे आपल्या जाडसर मित्राच्या नावावर ठेवतो आणि रोज संध्याकाळी त्यांना हीच गोष्ट सांगतो. तो त्यांना सांगतो की ते दोघे किती चांगले मित्र होते, कसे एकत्र खेळायचे, फिरायचे आणि मजा करायचे. आणि तो त्याच्या मुलांना त्या दिवसाची संपूर्ण गोष्ट सांगतो, ज्या दिवशी ते दोघे दुधाच्या बादलीत पडले होते. मग तो बेंडूक आपल्या मुलांना म्हणतो, मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो की कधीही हार मानू नका. जर तुम्ही हार मानली तर तुमचंही तसंच होईल जसं माझ्या मित्राचं झालं. मित्रांनो, या गोष्टीतून आपण हे शिकतो की दुधाचं धी नक्की जमतं, पण त्याला वेळ लागतो. जर आपण वेळ येण्यापूर्वीच हार मानली तर आपलंही तसंच होईल. होऊ शकतं की आपल्याला आयुष्यात अजूनही हवं तसं यश मिळालेलं नसेल, पण यश त्यांनाच मिळतं जे कधीही हार मानत नाही. तुम्हाला ही सर्वोत्तम प्रेरणादायी कथा कधीही हार मानू नका मोटिवेशनल स्टोरी इन मराठी आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.